व्हिटॅमिन B12चं रेकमेंडेड डायटरी अलाउन्सबद्दल सांगणार आहे. रेकमेंडेड डायटरी अलाउन्स, ज्याला आपण शॉर्टमध्ये RDA म्हणतो, याचा अर्थ आपल्याला डेली रोज व्हिटॅमिन B12 किती लागतं ह्याच्यावर पहिले मी तुम्हाला माहिती देणार आहोत. तर प्रौढांमध्ये स्त्री असो वा पुरुष, व्हिटॅमिन B12 2.4 microgram रोज एवढं व्हिटॅमिन B12 लागतं. स्त्री असो पुरुष असो, प्रौढांमध्ये 14 वर्षावरील पुढील 14 वर्षांपेक्षा मोठे असलेल्या प्रौढांमध्ये 2.4 मायक्रोग्राम व्हिटॅमिन B12 एवढं रोज लागतं. काही गरोदर स्त्रियांमध्ये ह्या व्हिटॅमिन B12ची मागणी जरा वाढते आणि 2.6 मायक्रोग्राम हे डेली व्हिटॅमिन B12 गरोदर स्त्रियांना लागतं. काही स्तनपान करणाऱ्या स्त्रियांना, जे आपल्या बाळाला दूध पाजतात, अशा स्त्रियांना व्हिटॅमिन B12ची मागणी आज आणखी वाढते. त्यांच्यामध्ये 2.8 मायक्रोग्राम एवढं रोज व्हिटॅमिन B12 लागतं. आता लहान मुलांमध्ये त्यांच्या वय आणि वजनाच्या हिशोबाने व्हिटॅमिन B12ची मागणी कमी जास्त होत असते. पण 14 वर्षाखालील लहान मुलांमध्ये अंदाजे 1.2 to 1.5 microgram एवढं व्हिटॅमिन B12 लहान मुलांना लागतं.